तुमची आर्थिक क्षमता काय असावी हे तपासून टेंडर भरायची परवानगी दिली जाते. त्यामुळे ज्यांची आर्थिक क्षमता आहे तेच टेंडर भरतात आणि ते काम करतात, त्यामुळे योग्य वेळी त्याचे पैसे मिळत राहतात. मराठा समाज बांधवांच्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ 1.5 लाख उद्योजक आम्ही तयार केलेले आहेत. प्रत्येकाला आपला अधिकचा आपल्याला सवलती मिळाव्या हे मागण्याचा अधिकार आहे, पण हे मागत असताना सामाजिक व्यवस्था बिघडली नाही पाहिजे, सामाजिक शांतता नाही बिघडली पाहिजे. जल जीवन मिशनच्या निधीच्या संदर्भातल्या काही अडचणी मला वाटत नाही येतील. कामच व्यवस्थित झाली नाहीत ही सगळ्यात मोठी अडचण आहे. मुळात कामाची गुणवत्ता तपासणं, कामं व्यवस्थित करून घेणं हा विषय आहे. कुठल्याही शासकीय योजनेचे पैसे कधीही थांबत नाहीत. कधी बुडलेली एकही असं शासकीय योजना नाही की ज्याचे पैसे बुडलेले आहेत. पैसे योग्य वेळी येत असतात आणि आल्यानंतर बिलही मिळत असतात. शेवटी आपण जेव्हा काम करतो, जेव्हा आपण टेंडर भरतो, तेव्हा तुमची आर्थिक क्षमता काय असावी हे तपासून टेंडर भरायची परवानगी दिली जाते. त्यामुळे ज्यांची आर्थिक क्षमता आहे तेच टेंडर भरतात आणि ते काम करतात, त्यामुळे योग्य वेळी त्याचे पैसे मिळत राहतात. आपण बिलकुल चिंता करू नका.
नाही, त्यांना स्पोर्ट्सला कसे जाणार?
18 TMC पाणी
क्रीडा विभागाचा महत्वाचा विषय राहिला.
क्रीडाचं का?
क्रीडा विभागाचा महत्वाचा विषय राहिला.
18 TMC पाणी उजनीचं वाचतंय समांतर कंप्लीट झाल्यावर, तर त्या पाण्याचं वाटप कसं होणार आहे?
आता
म्हणजे नवीन स्कीमला देणार आहेत काय नक्की?
कृष्णा भीमा स्थिरीकरणची योजना आहे किंवा मराठवाडा.
नाही, त्याच्यामध्ये पाणी किती वाचते हेच मी आज माहिती घ्यायला सांगितलेले आहे. कारण 22 TMC पाणी आपण सोडत असताना आपल्याला 2 TMC पाण्याची व्यवस्था पाहिजे होती, पण ते येत असताना भीमा नदीमधनं पाणी आलं, अन्य गावांनाही पाणी मिळालं, काही बॅरेज भरले, काही ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा उपयोग झाला. या अनुषंगाने त्याचाही विचार या निमित्तानं होणं आवश्यक आहे. त्यामुळे ॲक्च्युली किती पाणी आपलं वाचते हे मी तुम्हाला 8-10 दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट आल्यानंतर मी तुम्हाला देईन आणि त्या अनुषंगाने वाचलेलं पाणी हे शेतकऱ्यांना कसं अधिकचं देता येईल, किंवा ज्या ठिकाणी अडचणी आता यावेळी आपण बघितलं की कॅनॉलमध्ये पाणी येत नव्हतं, त्यामुळे त्या अडचणी होत्या, कारण मायनसला आपलं धरण गेलं होतं. त्यावेळी आज ह्याही सूचना मी दिल्या की पाण्याची व्यवस्था करत असताना ज्या चुका मागच्या वर्षी झाल्या त्या पुन्हा होऊ नयेत या संदर्भातही सूचना दिलेल्या
हो, पॉलिटिकल प्रश्न.
हो, याच्यामध्ये एक महत्वाचं असं आहे.
Manoj Jarange Patil आंदोलनाच्या भूमिकेवरती काम आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर 2 दिवसात सरकारने निर्णय घेतला तर सरकार उलटून टाकेल असं जरांगे पाटील म्हणतात. आपण कशा पद्धतीने बघताय या सगळ्या स्टेटमेंट?
आहेत. आता माननीय जरांगे साहेब काय म्हणतात आणि ते काय उलटवतात या संदर्भात मला त्यांच्या क्षमतेचा आणि ताकदीचा अंदाज मला नाही आहे. परंतु मी तुम्हाला नम्रपणे सांगेन की आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारनं मराठा समाज बांधवांना 10% आरक्षण दिलेलं आहे. मराठा समाज बांधवांच्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ 1.5 लाख उद्योजक आम्ही तयार केलेले आहेत.
सारथीच्या माध्यमातून अनेक मराठा समाजातल्या युवकांना उच्च शिक्षणासाठी आणि विदेशात शिक्षणासाठी पैसे दिले. त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी MPSC, UPSCच्या परीक्षा पास झाले. अनेक विद्यार्थ्यांना त्याची मदत झालेली आहे. तर मराठा समाज बांधवांसाठी ज्या ज्या ठिकाणी हॉस्टेलची आवश्यकता आहे त्या हॉस्टेलची कामं चालू झालेली आहेत आणि ज्या ज्या सुविधा सरकारकडून मराठा समाज बांधवांना देणं शक्य आहे त्या त्या सगळ्या सुविधा आम्ही मराठा समाज बांधवांना देण्याचा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघता हे आंदोलन आता जे चालू आहे, आता आरक्षण दिल्यानंतर का चालू आहे या संदर्भात आता मी अधिक त्यांनाच माहिती विचारली तर चांगलं आहे, परंतु 10% आरक्षण मिळालेलं आहे आणि त्याचं लोक लाभ पण घेत आहेत आणि आता वेगळं आरक्षण कसलं पाहिजे या संदर्भात मला ज्ञात नाही, परंतु सरकार मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याबाबत पॉझिटिव्ह आहे. सरकारनं जवळजवळ बहुतांश निर्णय घेतलेले आहेत आणि त्यातून आपण बघितलं असेल लाखो लोकांना कुणबीचे दाखले पण मिळालेले आहेत. त्यामुळं का या गोष्टी चाललेल्या आहेत याच्या संदर्भात माझ्यापेक्षा ते चांगलं सांगतील.
भाऊ, दुसरीकडे असं झालं की बीडमध्ये आज लक्ष्मण हाके आणि विक्रमसिंह पंडित जे आमदार आहेत स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विजयसिंह पंडित यांच्यामध्ये जोरदार घमासान झालं, आमने सामने झाले, एकमेकांना इशारे करण्यात आले, खूप मोठा राडा झाला.
29 ऑगस्ट.
खरं तर ओबीसी बांधव असतील किंवा मराठा बांधव यांना काय आपण आवाहन करणार आहात दोघांनाही शांततेच्या?
नाही, माझं दोन्ही समाज बांधवांना माझी हीच विनंती राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेमध्ये प्रत्येकाचे अधिकार बाबासाहेबांनी लिहून ठेवलेले आहेत, सांगितलेले आहेत. त्या घटनेची अंमलबजावणी आपण देशामध्ये करत असतो आणि तेव्हा ठीक आहे, प्रत्येकाला आपला अधिकार मागण्याचा हक्क आहे, प्रत्येकाला आपला अधिकचा आपल्याला सवलती मिळाव्या हे मागण्याचा अधिकार आहे, पण हे मागत असताना सामाजिक व्यवस्था बिघडली नाही पाहिजे, सामाजिक शांतता नाही बिघडली पाहिजे. तर आपण याची काळजी सगळ्याच नेत्यांनी घेतली पाहिजे आणि मला वाटतं त्या अनुषंगानं सरकार कायम मराठा समाज बांधवांच्या पाठीशी उभं आहे, ओबीसी समाज बांधवांच्या पाठीशी सरकार उभं आहे आणि असं असताना अशा पद्धतीनं वातावरण बिघडावं हे मला वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी चांगलं नाही आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.